आज संत मीराबाई आईसाहेब यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने महासांगवीच्या या गडावर ज्यांना भगवान बाबांनीच आरक्षण दिलेलं आहे, जेव्हा आरक्षण तर आम्ही आत्ता बोलतो पण त्या काळात भगवान बाबांनी आरक्षण दिलं, त्या गादीवर स्वतः विराजमान आमच्या राधाताई, आमच्या आईसाहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आज जीवन गौरव पुरस्कार प्राप्त ज्यांना झालाय ते विवेक देशपांडे हे माझे पालक होते हॉस्टेलमध्ये आणि आज मला त्यांना पुरस्कार द्यायचा आहे. मी बघितलं बघितलं म्हणलं आमच्या गोंधळात तुमचं काय काम आहे इकडं, <laughs> तर ते म्हणले मला पुरस्कार आहे. त्यांना पुरस्कार मिळालाय. मंचावर उपस आमचे ते बरके नाशिकचे कांद्याचे व्यापारी आहेत, नेहमी भरभरून गडासाठी करत असतात, त्यांचं पण आपण स्वागत केलं. शंकर देशमुख, मधुकर गर्जे, महेंद्र गर्जे, अजय धोंडे, अनुरोध सानप, सूर्यभान बरके, मी आत्ताच नाव घेतलं, आमचे ॲडव्होकेट भुमरे, आता मी सगळ्यांनाच ओळखते, सगळ्यांचे नावं, रामदास बडे, सगळ्यांचे नावं, तुमचे तीनच नावं लिहिले होते, लिहिणारा आमचा फार आळशी आहे, त्याला काय माहीत नाही का सगळे लोक रे लिहिलेले नावं सगळ्यांचे. आता मला एवढे टोपे आहेत त्याच्यात सगळ्यांचे तोंड बघू बघू शोधून काढावं लागतं. तर सर्व मान्यवर, सर्व वडीलधारे मंडळी, फेटेवाले, टोपीवाले, सर्वांना माझा नमस्कार. सर्व माझ्या माय माऊल्या, इतकं प्रेम, इतकं प्रेम मला देतात तुम्ही. तुमचा एक एक कटाक्ष, एक नुसतं नजर तुमची आहे ना, तर मला वाटतं की एक आशीर्वाद आहे ईश्वराचा. तुम्हालाही माझा प्रणाम. आणि एवढ्या संख्येने इथे उपस्थित या कार्यक्रमाला पूर्ण धिंगाणा, म्हणजे धिंगाणा म्हणजे चांगला धिंगाणा, ओरडा आरडा, जोश जल्लोष, गाणे, घोषणा, हे सगळं करणारे माझे सगळे युवा बांधव. मी खरं तर आज आईसाहेबांनी महादेवाचं मंदिर इथे केलंय आणि मला महादेवाच्या दर्शनाला बोलवलं. मी या गडावर किती वर्ष झाले येते. मी पहिल्यांदा बाबांबरोबर आले होते तेव्हा आपण विठोबा रुक्मिणीचं नाही, त्याच्या आधी काहीतरी वेगळं होतं, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बसवली होती तेव्हा आले होते. मला वाटतं विजूभाऊ होते तेव्हा आमच्या गाडीत, कैऱ्या फिर्या सगळं घेऊन आलते. आणि आम्ही इथे आलो होतो. आणि हे खरं आहे की मुंडे साहेबांनी सांगितले की पंकजा आता हे गडाला तू यायचंय, रेग्युलरली इथे यायचंय. आणि तेव्हापासून एखाद दोन वर्षाचा अपवाद वगळता जेव्हा मी नाही येऊ शकले, खासदार प्रीतमताई तेव्हा आल्या, तर मी नेहमी या गडासाठी आले.
आईसाहेबांनी सांगितलं ते खरं आहे की त्या दिवशी काही कार्यक्रम असा आला, जरा काय झालं, माझ्या पियेचं झालं लग्न, तो आनंद, त्या लग्नाच्या गोंधळात त्यांनी एकाच टाइमला दोन कार्यक्रम दिले आणि तो कार्यक्रम होता माझ्या स्वतःच्या मंत्रालयाचा. मग आमचे केंद्रीय नेते पण त्याला येणार होते, सगळे अधिकारी येणार होते, म्हणून मग मी काहीतरी केलं नियोजन. म्हणलं आईसाहेबांच्या म्हणजे मीराबाई आईसाहेबांच्या मनात असेल तर नक्कीच मी इथे येईन त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आमच्या राधा ताई आईसाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी. खरं तर त्यांचं वय काही खूप नाही आहे आईसाहेबांचं, पण आम्ही त्यांना आईसाहेब म्हणतो. पण एक मैत्रिणीचं नातं एका, कारण शेवटी तरुण अगदी वयात पंधराव्या सोळाव्या वर्षी गादीवर बसल्या, त्यांनी पण त्यांच्या जीवनामध्ये सतत कीर्तन करणं, घसा कोरडा करून लोकांना बोलणं, एवढा प्रवास करणं एवढं काही सोपं नाही आहे. पण मला असं वाटतं की त्यांनी आणि मी एकत्र काम करायला सुरुवात केली किंवा एकत्र आलो, एक धागा बांधला, तेव्हापासून त्याही मोठ्या होत गेल्या, मीही मोठी होत गेले आणि गडही मोठा होत गेला. हे किती पुण्य आहे. खरं सांगते की जीवनामध्ये कुठल्याही गडावर लोक का जातात मला माहीत नाही. त्या गडावर असणाऱ्या लोकसंख्येमुळे जात असतील की आपण त्या गडावर गेलो, गडाच्या एखाद्या व्यक्तीला हातात घेतलं म्हणजे गड आणि सगळी लोकसंख्या किंवा सगळी येणारी पब्लिकच आपली होते असं वाटत असेल कोणाला. पण माझं उलट आहे हो, मला पब्लिक आपली असते म्हणून गडावर जाऊ वाटतंय, म्हणजे पब्लिक आपली करायची म्हणून जाऊ वाटत नाही. येणारा माणूस हा आपला असतो. मी कधीच आयत्या कार्यक्रमात जात नाही. खूप कार्यकर्ते म्हणते ताई इकडे या, एवढा सप्ताह आहे तेवढा सप्ताह आहे. म्हणजे अरे सप्त्यात माझं काय काम आहे, सप्त्यात आई साहेबाला न्या, सभेला मला न्या, हे गडबड होती. मग सभेला आईसाहेबांना सप्त्यात मी म्हणलं गडबड होईल ना, ते गडबड होते. त्यामुळे राजकारणामध्ये आणि धर्मकारणामध्ये एकमेकांबरोबर त्यांचं नातं तर असलंच पाहिजे, पण तेवढीच विरक्ती देखील असली पाहिजे. राजकारणात काम करणाऱ्या माणसांनी धर्मात हस्तक्षेप करू नये आणि धर्मामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी राजकारणापासून वैराग्य धारण केल्याशिवाय तो धर्माच्या सत्तेवर विराजमान होऊ शकत नाही. आपल्याला अगदी शिवाजी महाराजांपासून आतापर्यंत माहिती आहे की दरवेळी राजसत्ता आणि धर्मसत्ता ही हातात हात घालून चालत असते. आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं बघा, एवढा जग बघायला, जग एवढा मोठा महाकुंभ होतोय. आमचे योगी तिथले जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं बघा किती व्यवस्था, रोज करोड लोक येत आहेत. आणि बरं पहिले लोक धर्माचं काम करणारे जात होते, त्यांच्या पाया पडायला आजूबाजूचे पंचक्रोशीतले जात आहेत. आता या बीड जिल्ह्यातलेच पंचवीस पन्नास हजार लोक कुंभात जाऊन डुबकी मारून आले असतील. म्हणजे पुढचं पाप करायला मोकळे का? अरे बाबा आता एक म्हणजे बघायला गाड्या झाल्यात, पैसा झालाय, सुविधा झाल्यात, खायला प्यायला सगळं रस्त्याने सगळं छान आहे. पहिले कसं होतं, शिदोरी बांधून जावं लागायचं, बैल झोपून जावं लागायचं. आता तसं राहिलेलं नाहीये. पाच सहा मित्र बसले, पट्टी केली, पेट्रोल घातलं, कोणाची तरी गाडी घेतली की निघाले. एवढे लोक तिथे झाले, म्हणजे साधूंपेक्षा बाकीचे लोक बघायला. त्याच्या आपण व्यवस्थेमध्ये कुठेही सरकार कमी पडलं नाही, कारण जे आपले मूळ आहे, जे आपला विश्वास आहे, ज्या संस्कारांवर आज हा देश उभा आहे, त्या संस्कारांवर आमच्यासारखे लोक उभा आहेत, ते संस्कार कधीही सोडून चालणार नाही. भगवान बाबांच्या विषयी माझ्या मनामध्ये काय आहे मी कधीच शब्दात सांगू शकणार नाही. भगवान बाबांच्या दर्शनासाठी मला कुठे जावं लागत नाही. मी डोळे जरी बंद केले तर मला साक्षात भगवान बाबांचं दर्शन होतं, हे माझ्या अंतर्मनामध्ये आहे. त्यांच्या पवित्र स्मृती आहेत. आज आम्ही काही भगवान बाबा पाहिले नाही, पण भगवान बाबांच्या कहाण्या आज आपण ऐकतोय. स्वतःला इतकं सत्व तत्व इतकं मोठं, इतकं मोठं की स्वतःपेक्षा मोठं. आज जर कुणाला म्हणलं बाबा तुझ्या हातातलं घड्याळ कुणाला काढून दे, तुझ्या के-, केसातला एखादी म-, गजरा कुणाला दे, एखाद्या बाईला म्हणलं तिला रडू यायला, पण आपलं जीवन समाजाला देणं एवढं सोपं नाही. आणि त्या समाजाने खोटे आरोप केल्यानंतर स्वतःला एवढी कडवी शिक्षा ज्यांनी करून घेतली, स्वतःचं सत्व सिद्ध करण्यासाठी त्या भगवान बाबांचे दर्शन हे खरंच डोळे मिटून, ज्याला ज्याच्या मनात पाप नाही, ज्याला मनामध्ये कुठल्याही प्रकारचा, ज्याच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही, त्यालाच होतात ना. नाही तर भगवान बाबांची मूर्ती तरी गच्च धरून बसले, मनामध्ये पापी विचार तर काही उपयोग होणार नाही. तसाच आमच्या मीराबाई आईसाहेब, मी पाहिलं नाही कधी, पण ताई तुमच्या रूपाने आम्ही त्या कशा असतील याचा विचार सुद्धा करू शकतो. अशा प्रकारचं काम आपल्याला आता आधुनिक आहेत, वाचता येतं, लिहिता येतं, बोलता येतं, चुणचुणीत आ, हुशार स्त्री असेल तर ती कुठेही चमकत असते. ती चमकत असली की मग कुणाला आवडू नाही तर नाही आवडू, ती चमकायची काही राहत नाही. कोंबड्याला झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही. मी इथे आले, तुम्ही माझं फुलांनी स्वागत केलं. मला लोक म्हणतात अरे बापरे इतकी गर्दी. बरेच लोक मला म्हणतात तुम्ही पाठवता का हो ताई फुलं, म्हणजे असे विचारतात. काही लोकांना तशी सवय असते ना की आपण जाणार तर आपलेच माणसं पुढे जातील, तेच सगळं करतील, असे असतात ना. पद्धत असते राजकारणात, सगळ्या पद्धती असतात. मग तुम्हीच पाठवतात का फुलं, कोण नेते जेसीबीचे फुलं, कुठून आलं एवढं? मी म्हणलं मला काहीच माहीत नाही ते. मी तर नेहमी ओरडते जेसीबीने फुलं टाकून. आता फटाके रागवले म्हणून उघड उडवले नाही. म्हणलं मी पर्यावरण मंत्री आणि तुम्ही फटाक्याची वाट लावता पर्यावरणाची. पण हे फुलं एवढे वाहतात माझ्या अंगावर, मला तर कसं तरी वाटतं. एक एक पाकळी आहे ना मला अशी वजनदार वाटते, कारण फुलं आपण असंच वाहत नाही ना कोणाच्या अंगावर. फुलं आपण किती श्रद्धा असेल तरच वाहतो ना. आणि तुम्ही मला हार घातला, बुके दिला एवढं वाटत नाही, पण जेव्हा माझ्या अंगावर तुम्ही फुलं टाकता, प्रत्येक पाकळी टनाची होते बघा. मला वाटतं की एवढ्या टन वजनाचं नाही.
आणि मग तुमचं प्रेम तर असं आहे का प्रेमाने माझ्या असे वळव उमटतात पुन्हा संध्याकाळी अंगावर, इकडून खेचतात तिकडून खेचतात, बाया डोक्यावरून हात इडा पिडा, माय माझी गोपीनाथाची हरणी आली ग माझी. पुन्हा एक तर आता आजी मला म्हणली, ए आली नागिन बीड जिल्ह्याची. मी असं बघितलं, बीड जिल्ह्याची नागिन आणि गोपीनाथाची वाघीण. मला आता नागिन आणि वाघीणचा संबंध काय मला काही कळलं नाही. पण ह्या सगळ्या त्यांच्या मनातल्या पवित्र भावना आहेत. एवढं प्रेम आहे त्यांना, काय करायचं? तुम्ही यांना काही दिलं तरी बसत नाही तो दोन दोन तास काही दिलं तरी कुणी येऊ द्या जगात बसत नाही त्या. पण ह्या लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर तर खूपच प्रेम करायला, पण माझ्या तर आधीच लाडक्या बहिणी आहेत ना, आधीच तुम्ही माझ्यावर प्रेम करता, म्हणजे मी तुमची लाडकी बहीण आणि तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझ्या माऊल्या आहेत. इतकं प्रेम तुम्ही मला देताय. मंत्री झाले काय नाही झाले काय मला काहीच फरक नाही. असंच तुडवत होते मागच्या वेळी, असेच जेसीबीने फुलं, असंच प्रेम. मला तर काही फरक कळत नाही प्रेमात, पण कर्तव्यात आणि अधिकारात फरक आहे आणि तो तुमच्यासाठी आहे. पाच वर्ष तुम्ही एवढंच प्रेम केलं, कमी केलं का मला? उलट जास्तच केलं. मी मंत्री नव्हते, आमदार नव्हते, खासदार नव्हते, पण मी प्रेम तुमचं घेऊ शकते, पण त्या प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला विकास देऊ शकते, न्याय देऊ शकते. हे केवळ मी आता सत्तेत स्थापन झाल्यामुळे मी करू शकते. मला असं माझं गणित आहे माझ्या आयुष्यामध्ये, तीनशे पासष्ट दिवस एका वर्षात असतात. तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच किती असतात एका पाच वर्षामध्ये? गुणाकार करा बरं जरा पटकन फोनवर, तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही. किती होतात? अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे. आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जाते. आता जाते, घरचं काही काम असतंय, बाहेरचं काही काम असतं, एखादा सप्ताह असतो, एखादा असा कार्यक्रम असतो. उरलेले जे दिवस आहेत सोळाशे, त्या सोळाशे दिवसामध्ये मग रविवार रविवार सगळे गेले, प्रत्येक दिवस पंकजा गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची, या राज्याची, मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी तरी किमान निधी आणि विकास देईन. आता मी तसं आता म्हणू शकते का नाही माहीत, कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते. आता मी आहे पर्यावरण मंत्री, मी आहे पशुसंवर्धन मंत्री, मी ग्रामविकास असताना वेगळी परिस्थिती होती, पण आजही मी सांगते माझ्या सोळाशे दिवसामधल्या प्रत्येक दिवसामध्ये केवळ बीड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राच्या काना कोपऱ्याला वाटेल की बाबा ह्या खात्यातनं आम्हाला न्याय व्हायला, असं काम मी क्षणोक्षणी करेन आणि त्याचं वचन मी पूर्ण केल्याशिवाय राहणार. बीड तर माझाच आहे. बीडमध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला.
आता काय ते परळी तिकडं राष्ट्रवादीला गेला, आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, तर मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय, तर सारखं मला यावं लागेल. चालेल ना? देताल ना भाकरी भाजी काही? हा, फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या. फोटो सेल्फी हाय धक्का बुक्की काय करायची नाही. आणि तुम्ही लोक तर कार्यकर्ते सगळीकडे येतात, पण आता ह्या बाया मा-, माऊल्या येऊ शकतात का कुठं सगळीकडं? मग ह्या ह्या कार्यक्रमाला तर त्यांना समोर येऊ दे जाणं, त्यांना बघू दे जाणं, त्यांना काही नसते, कुंकू लावायचं, बघायचंय, असं माया करायची, पदर उतरवायचा, हेच करायचंय, दुसरं काय प्रेम आहे. तर मी लक्ष देणार, प्रत्येक कामात लक्ष देणार. पण याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसा घेऊ नका. आता निमंत्रण तुम्हाला वाटतं ताई मी आता पुन्हा सप्तेच करत बसते, हा आता मी पुन्हा तेच ह्याचं सुरू, सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते आणि पुन्हा रामात सीता कोण होती म्हणतात. अरे बाबांनो, मी म्हणायले काम करू द्या, काम करू द्या, कामाला येणार, एवढ्या उद्घाटनाला येणार. आणि मी या बीड जिल्ह्याला जसे पहिले पाच वर्ष सुखाने तुम्ही काम केलं, आता मी संपर्क मंत्री आहे आणि पालकमंत्री अजितदादा आहेत. आता या असलं कॉम्बिनेशन पण पुन्हा मिळणार नाही ना, की अजितदादा स्वतः पालकमंत्री म्हणून आहेत, त्यांनी अर्थमंत्री देखील आहे आणि पुन्हा मी आहे. फक्त त्यांना आणि मला दोघांनाही तुम्हाला चांगलं काम दाखवावं लागेल, शिस्तीने काम दाखवावं लागेल. तिकडं शिस्त आहे, आता मलाही शिस्त आहे, पण तुमचे लाड करते, मी आई आहे ना, पण ते शिस्तीने आणि काम करून दाखवलं तर काम भरपूर आपल्याला करता येईल. आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण ह्या आश्वस्त राहा, तुमच्यासाठी क्षण न क्षण. खोटं काम तर आपल्याला जमतच नाही, कधीच जमत नाही. माझ्याकडे कोणी अश्रू घेऊन आलं, कोणी जर आले तर लगेच मी ते काम मार्गी लावते. मला आठवतंय मी राजकारणात होते, मी सरकारमध्ये नव्हते, कारण दोन हजार चौदाला जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले, एवढे शिक्षकाचे टोळकेच्या टोळके माझ्याकडे यायचे रडत रडत, ताई आम्ही पंधरा वर्ष झाले आम्ही त्या कुठं गावात आहे, ताई फळी लावून नदीवर फळ्याला फळ्या जोडून आम्ही त्याच्याहून चालत शिक्षक शिकवायला जातो, ताई माझी बायको विदर्भात आहे, ताई मी कोकणात आहे, ताई माझं डिवोर्स होतंय, ताई माझी लेकरं एकटे, काही ना काही ना काही रोज रडायचे. आम्ही का बाबा तुम्हाला मिळत नाही? नाही म्हणे ताई, एक असा पर पहिले प्र, असा एक प्रयोग होता की विशेष उल्लेख असा केल्याशिवाय शिक्षकाची बदली व्हायची नाही, आणि त्या शिक्षकाची एवढी पिळवणूक व्हायची ते त्या शिक्षकांच्या तोंडून मला जेव्हा कळलं बारा लाख पंधरा लाख वीस लाख बिचारे कुठून आलेले होते गरीब शिक्षक, त्याची परिस्थिती व्हायची. आणि अशा वेळी ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या करण्याचा निर्णय हा तुमच्या लेकीने घेतला, त्यांना त्या पिळवणुकीतून सोडून घेतलं. ते लोक रोज माझ्याकडे यायचे, आता मग पेढे घेऊन, मी लय बघा मला एकदा काम झाल्यावर पुन्हा सत्कार, पेढे, साडी काही काही लागत नाही, तुम्ही फक्त काम झाल्यावर जिथे आहे तिथून आशीर्वाद द्या. त्या लोकांच्या बदल्या इतक्या अनधिकृत झाल्या, जेवढ्या जागा बीड जिल्ह्यात नव्हत्या तेव्हा मी आमदार नव्हते, माझी सरकार नव्हतं, तेव्हा एवढ्या जागा नव्हत्या, तेव्हाच्या शिक्षण अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागलं.
माझं सरकार नव्हतं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष माझा नव्हता, शिक्षण सभापती मी नव्हते, तर त्या बिचाऱ्या लोकांना आणलं तर जागा नाही. जागा त्यांच्या निर्माण करून तीस चाळीस शिक्षकांना इतर ठिकाणी अकॉमोडेट करून त्या बिचाऱ्यांनी तिकडेही गेले आणि इकडेही गेले, अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली. आणि ते माझ्याकडे आले अश्रुभऱ्या नयनानी, अक्षरशः त्यांना माझाच चहा पाजवला आणि माझेच पोहे खाऊ घातले आणि मी काम केलेलं आहे. कुणाची मिंदी गोपीनाथ मुंडेची लेक कधीच नाही, कधीच नाही. कशी जगते? तुम्ही मला दिला अहिल्या देवींचा फोटो, जिजाऊंचा फोटो, तुम्ही मला दिलाय झाशीच्या राणीचा फोटो, कशी जगते मग मी? जर सगळ्या गोष्टी कुठल्याही बाजूनी नाही आपल्या असताना सुद्धा आपल्या तत्वावर माणूस जगत असतो. जेव्हा आपल्याला काही खायला मिळत नाही तेव्हा आपलं तत्व हा आपला आहार असतो. तप तप आपल्या आपल्यासाठी जे आपण केलेलं असतं ते आपल्यासाठी आशीर्वाद असतं. आणि त्या पद्धतीने मी काम करते, करत राहीन. आता आईसाहेब म्हणल्या की ताई आम्ही तुमचेच आहे, तुमच्यावर प्रेम करणार. जोपर्यंत तुम्ही प्रेम करणार आईसाहेब तोपर्यंत आम्ही प्रेम घेणार, जोपर्यंत तुम्ही बोलवणार तोपर्यंत आम्ही येणार. आता कसं झालंय की स अनुभव अनुभवामुळे भीती वाटती, अनुभवामुळे वाटतं की बाबा दृष्ट लागू नये एवढ्या प्रेमाला, कारण अशी लागते पुन्हा. आणि मग लोक काय करतात, काहीतरी वेगळा विचार करतात, काहीतरी वेगळा गोष्ट धरायचा प्रयत्न करतात आणि ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. माझा म्हणणं नाही तुम्ही कोणालाही बोलवा, गडावर कोणालाही बोलवा, काहीही या गडाच्या बाबत विकासासाठी मी तुमच्या पाठीमागे आहे. फक्त मी या गडाचे भाविक म्हणून इथे काम करेन. या गडाच्या कोणत्याही, आता हे माणसं मला जमत नाहीत का बाहेर? नाही जमत असं नाही ना. इथं माणसाला जमायच्यासाठी मी आलेलं नाही, इथं माणसं थोडी का होईना माझी वाट बघतात हृदयातून, म्हणून मी आले आहे. आणि त्यामुळे जेव्हा मी रात्रीतून ठरवलं की सावरगावला मला मेळावा घ्यायचा आहे, जेव्हा मी रात्रीतून ठरवलं की भगवान भक्तिगड निर्माण करायचा आहे, लाखो लोक त्या निर्णयाला समर्थन करण्यासाठी आले. कारण लोकांच्या मनातलं बोलले, लोकांना पाहिजे ते केलं. जोपर्यंत लोक सांगतील तोपर्यंत काम करीन, जोपर्यंत लोक सांगतील तोपर्यंत राबीन, जोपर्यंत लोक म्हणतील आम्हाला ताई पाहिजे तोपर्यंत मी असेन. ज्या दिवशी लोक म्हणतील नाही त्या दिवशी स्वाभिमानाने तुमची ताई घरी बसेन आमच्या घरच्या गादीवर. <laughs> असं काम आपण करू. पण मला माहिती आहे की लोक असं कधी म्हणणार नाहीत, असं काम तुमच्याकडून होणार नाही. काय तुम्हाला वाटतं का ताईचं नाव घेताना काही वाईट वाटतं का? काय अरे बापरे, राजकारणातल्या माणसाचं नाव नको असं वाटते का? तुमच्या लेकरांना सांगताना काय एक तर माणूस नाही मला पहिला भेटला की मुलगीला बघून माझ्या मुलीला, हे बघा ताई माझी मुलगी आहे तिला पंकजा ताई व्हायचं. जर मुलीला पंकजा ताई व्हायचं असं वाटत असेल तर माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठं पारितोषिक आणि एवढा मोठा मुकुट कशाचाच नाही. ज्या वंचित पीडित समाजात जन्मले. मी वंचित नाही, पीडित नाही, कारण माझा जन्म गोपीनाथ मुंडेच्या घरी झाला. पण माझ्या बापाने बिना चपलेचं शाळा गेलाय, माझ्या बापाने जीवनामध्ये दुःख बघलंय, माझ्या बापाने जीवनामध्ये बघितलंय की काय कष्ट असते, तर ते कष्ट मला माहिती आहेत. त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे आणि माझे कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांविषयी. आता लोक लगेच म्हणतील, हा ताई मंत्री झाल्या, आता हे म्हणला महेंद्र ऊस तोडायचं बंद होणार. आता मुंडे साहेब हे मंत्री होते, ऊस तोडण्याचं बंद झालं का? नाही झालं. मी म्हणणार नाही, अशा गप्पा आणणार नाही, ऊस तोडायचं बंद नाही होणार. पण ताईंनी किती टक्के वाढ दिली, किती, हे तर होईल. ऊस तोडा पुढच्या पिढीचं बंद होईल ना. आता जे तोडायलेत त्यांनी तोडू नये असं मला वाटतंय हृदयातून, पण ते बंद होईल त्यासाठी तेवढे रोजगार द्यावे लागतील, तेवढं संरक्षण द्यावं लागेल, आणि ते करण्यासाठी जो काळ द्यायचा आहे तो काळ द्यावा लागेल. पण ऊसतोड कामगारांच्या लेकरासाठी तुमची ही पंकजा नेहमी उभी आहे. त्यांचं ऊस तोडण्याचे कष्ट कमी करण्यासाठी, त्यांच्या कोयत्याला जास्त धार देण्यासाठी, त्याच्या मान देण्यासाठी, त्याला जास्त मजुरी, त्याला जास्त मानधन देण्यासाठी ही पंकजा उभी आहे. आता मी कोयत्याला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावतील, काही लावत नाही ते बाबांनो. कोयत्याला धार हा एक वाक्प्रचार आहे, हा एक शब्द आहे, ही एक भावना आहे. लगेच पंकजाताई म्हणल्या कोयते घासून ठेवा. अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा, पण तोडायला जाऊ नका, मतदान करून जा. हाय का ह्या लोक कोयते म्हणले तुम्ही बाबा, हाय का मी गुंड, म्हणजे गुंड गुंडाला गुंड आहे, ते घाबरत नाही कोणा गुंडाला, गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे. पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर ती पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे, तशीच नजर आहे. आणि घाल उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी, माझं नेहमी चित्त. जरी मी जालन्याची पालकमंत्री, जालन्यावर मी तेवढंच प्रेम करते, एवढंच लोक प्रेम करायचे, तिथे असलं धिंगाणा करायचं, सगळीकडे लोक प्रेम करतायत. पण शेवटी ज्या भूमीत माझा जन्म झालाय, जिथून माझं कर्मभूमी आहे, त्याच्याकडे माझं नेहमी बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळे हे काही असल्या बातम्यांवर तुम्ही जाऊ नका. काही वाईट बातमी आली की लगेच होतोय असं म्हणले. आता काल कोणतरी एक नेता म्हणला मला की ताई साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, बघा देशपांडे काका, हे देशपांडे हे पण प्रेम करतात ना, काय का आहे का तसं? ते म्हणे साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल. आता त्याला मी उत्तर देताना म्हणलं हो, साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. आज ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनलला पंकजा ताई म्हणले एक पक्ष स्थापन करणार. आता मी काय वेडी आहे, त्या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन, दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजीत, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे हे करेन? तुम्हाला नसेल कळत पण मला राजकारण कळतंय ना, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते.
राजकारण म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही, राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे. असं नाही की आपलं स्वतःच बघायचं, आज ह्याला चांगलं म्हणायचं, उद्या त्याला चांगलं म्हणायचं, आज ह्याच्याबरोबर फोटो काढायचा, उद्या त्याच्याबरोबर फोटो काढायचा, असं नाही. रोज सगळ्या कलरचे गळ्यातले ठेवायचे, आज ह्याचं घालायचं, उद्या त्याचं कलरचं घालायचं, असं नाही राजकारण. इथं नीतिमत्ता आहे, इथे प्रेम आहे, इथे विश्वास आहे आणि इथे लॉयल्टी आहे. म्हणजे काय म्हणायचं त्याला, जी आपण साहेबांच्या प्रती आहे एकनिष्ठता. सारखं इंग्रजी बोलावं लागायला पर्यावरणात म्हणून प्रॉब्लेम झाला माझा. एकनिष्ठता, एकनिष्ठता ही महत्वाची आहे. त्या भावाने मला सांगितलं, त्याच्यामुळे ताई पडल्यावर लोक आत्महत्या करतात, इतकं प्रेम लोक माझ्यावर करतात. आणि ह्या प्रेमाची किंमत कशातच मोजू शकत नाही, कशातच. तुम्ही एवढ्या सोन्याच्या, सोनं इतकं महाग झालंय, खोलीभर मोहरा आणल्या आणि आई साहेबाला दिल्या. त्या म्हणते आज मी कीर्तनाला जाते, हजार लोक माझ्या पाय पडत, काय करते मोहरा घेऊन कुठे जाणार पोरगं? मला दिलं कोणी ट्रक भरून पैसे, काय करणार आहे मी त्याचं? एवढी इज्जत आहे, एवढं प्रेम आहे, फुलं मारू मारू हातात निळं निळं वन पडते अंगावर, एवढं काय करायचं ते पैसा ते सगळं. त्या माझ्याकडे काही नाही. देवाच्या दयानी कृपा लक्ष्मी. माझे वडील नेहमी म्हणायचे माझ्या मुली लक्ष्मी आहेत, माझ्या मुली आल्या तसं माझं चांगलं झालंय. पंकजा जन्मली पहिल्यांदा आमदार झालो, प्रीतम ताईच्या नंतर प्रदेशाध्यक्ष झालो, यशस्वी जन्मली विरोधी पक्षनेता झालो. बरं झालं म्हणले मला मुलगी आहे, मुलगा असता तर मलाच ताप झाला असता, म्हणले मुलगी आहे ते बरं झालं म्हणे, माझ्या मुली माझं नाव काढतील. खरंच आहे. तुम्ही आता एक वचन मला द्या, आईसाहेबाचा गड आहे, महंत महिला आहे, तुमची नेता महिला आहे, सगळ्या राज्यातले लोक माझ्यावर प्रेम करतात आणि माझं भाग्य आहे एवढ्या पवित्र स्थानी मी सांगते, गोपीनाथ मुंडे नंतर ते स्थान तुम्ही मला दिलंय, हे एवढं मोठं स्थान जगात कुठेही नाही, कुठेही नाही. मग आता आपण मुलींचा सन्मान करायचा, मुलगीच वारसा बनायची. ही बघा ही आमची अक्षता आली ती संतोषची, ती काय तिने मला व्हिडिओ पाठवला काल, दांडा चालवायली ती, दांडा भातुकली खेळा ना, दांडा चालवायली. आणि मला बघून असंच होईल ना, ते दांडा चालवायली. म्हणजे पोलीस अधिकारी बनवा, शिकवा पोरी, कामाला लावा, सारखं त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या हातामध्ये ताकद द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा. बघा आपल्या पोरी कशा वंशाचा दिवा बनल्याशिवाय राहणार नाही. आणि पोरगी सुधारली की पोराला सुधरवते पुन्हा आपोआप, बरोबर आहे की नाही? आई जर शिकली असेल तर लेकराला शिकवते, चांगलं करते. एक स्त्री शिकली तर समाज शिकतो, एक स्त्री मोठी झाली तर समाज मोठा होतो. आज मला आनंद आहे असे वारकरी संप्रदायात येणारे लोक, काम करणारे लोक. काल एका गोविंद म्हणून आमचा कार्यकर्ता नाशिकला त्यांनी मोठं वारकरी भवन बांधलं, त्याचं उद्घाटन होतं. माझ्या आजूबाजूच्या लोकांनी मला असं वाटतं की जेवढं शक्य आहे तेवढं ह्या सामाजिक विषयांना घेऊन काम करावं.
तंबाखू सारखं व्यसन सोडावसाठी मी नेहमी प्रयत्न करते. नेहमी मागे भगवान गडावर एवढा ढीग सगळ्यांना मला काढा खिशातल्या पुड्यान टाका. मरतात कॅन्सर होऊन होऊन लोक, कशाला ते चोळ घाणेरडा. आता सगळ्यांनी जाऊन घरातल्या पुड्या काढून टाका. पुन्हा म्हणला काही नवरा अंगावर आला ताईला सांगेल म्हणायचं. ह्या अशा व्यसनापासून तरुणांनी दूर राहिलं पाहिजे. व्यसनाने डोकं खराब होतं. व्यसन करून करून मग लवकर पैसा मिळावा वाटतो, लवकर पैसा मिळून मग मस्ती येते, कारण मेहनत नाही केलेल्या पैशाने मस्ती येत असते, घामाच्या पैशाची मस्ती येत नाही. व्यसनाधीन झाला की मग डोकं नाही चालत, मग गुन्हेगारकडे माणूस जातो. या डोंगर कपाऱ्यामध्ये वामन भाऊनी आणि भगवान बाबांनी हे जे सप्ते लावून दिलेत, हे नारळ जे दिले, जे नारळ आपले महंत घेतात दोन्ही गडावरचे आणि तिथे सप्ते करतात, तिथे येऊन कीर्तन करतात, ही परंपरा एवढ्या वर्ष जुनी कशासाठी होती? डोंगरातल्या लोकांना खायला नाही मिळालं तर त्यांचे नीतिमत्ता घडू नये, त्यांनी शिकावं, कुठे दरोडे घालू, कुठे काही करू, असं करू नये, ही तळमळ लोकांमध्ये होती. कारण त्या काळात कुठे रोजगार नव्हता, अडचणी निर्माण व्हायच्या. त्यामुळे ते शिकवण आताच्या काळात गरज आहे का? आता गाड्या आहेत, शिक्षण आहे, सगळं आहे. थोडं कमीच भागवायची सवय लागली ना माणूस सुखी राहतो. मला आता मी म्हणलं नाही मला हेच व्हायचंय, राष्ट्रपती व्हायचंय अमेरिकेचा, तर मी दुःखीच होईल ना. जे आपण आहोत त्याच्यात भागवलं तर आनंदी राहतो माणूस. आणि मोठे मोठे स्वप्न पाहण्यासाठी दुसऱ्यांच्या अंगावर पायऱ्या म्हणून चढलेला माणूस कधीच मोठा होत नाही. इतिहास झाला असतो. स्वतःच्या जीवावर मोठा झालेला माणूस इतिहास लक्षात ठेवत असतो. केवढी मोठी अफाट मोगल सेना होती, पण छत्रपती शिवरायांच्या सह्याद्रीमध्ये घुसूच शकत नव्हती. कळायचंच नाही कुठं येतात, कुठून गायब होतात. हे म्हणायचे अरे हे मराठी मावळे कुठून गायब होतात, कळत नाही कुणाला. आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी किती चांगला राज्य कारभार केला आणि किती मंदिरं बांधले. मी जगात कुठे गेले ते अहिल्यादेवींचंच मंदिर आहे, कुठेही महादेवाचं केदारनाथ पर्यंत मंदिर बांधले. किती चांगलं, म्हणजे धर्म आणि राज राज्यकारभार दोन्ही सांभाळलं. काय कमी एक स्त्री त्या काळात जिजाऊंनी घडवले म्हणून शिवराय घडले. हे सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या महापुरुषांसारखं व्हायचं नाही, लगेच उद्या घोड्यावर बसायचं, तलवार घ्यायची, असं काही करायचं नाही. पण सगळ्यांनी जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा. फार प्रेशर देत नाही नवीन पिढीमुळे. कधी मित्राचा वाढदिवस आहे, कुठे गेलात बाहेर, खाल्ला पिल्ला, मी काही म्हणत नाहीये, पण ती रोज जे ते हातभट्टी तिकडे दारूबंदी करा पहिले आईसाहेब, तुमच्या महासांगवीतूनच सुरुवात करा. करा, नुसतेच गप्पा मारतात, करा इथून सुरुवात. आईसाहेबांना सहकार्य करा, बिचाऱ्या महिला आहेत त्या तुम्ही दाबतात, करा. मी म्हणत नाही की तुम्ही जीवन जगू नका, पण त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका, हे फार महत्वाचं आहे. व्यसनाच्या अधीन जाऊन लोकांनी बर्बादी करून घेतली, सगळं नाव आपलं खराब होतं, मुलाचं नाव खराब होतं, घराचं नाव खराब होतं, गावाचं नाव खराब होतं.
असं काही आपल्याकडून होऊ देऊ नका. तुमच्या पाठीशी मी उभी आहे, तुमच्या संरक्षणासाठी तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या पाठीशी उभी आहे. तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. हे असंच प्रेम माझ्यावर राहू द्या आणि मी असंच प्रेम करेन तुम्हाला. इथे सगळ्या दृष्टीने मी तुमच्या बरोबर उभी आहे. मला खरं खोटं कळते, कोणी कार्यकर्ता लावून देण्यासाठी म्हणते ते असंच करायला आहे, ते मुद्दाहूनच करायला आहे माझं, मला कळतं. ज्याचं मुद्दाहून होते त्याच्या मागेच आहे मी. काही घाबरायचे कारण नाही, एकदम बिनधास्त चांगल्या पद्धतीने आपण सगळे काम करा. तुमच्या पाठीशी मी उभी राहीन. आई साहेबांचे आशीर्वाद आणि मीराताई संस्थानाचे आशीर्वाद मला नेहमी आहेत आणि असेच राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.